नमस्कार सर्वांना, कसे आहेत तुम्ही सगळेजण? बरे आहेत ना? तर आपला आज होम टूर आहे. तर माझं छोटंसं घर आहे, बघा तुम्ही कसं वाटतं. तर हे पहिलं स्टार्टिंगचं दार खोललं की किचन येतं. किचन रूममध्येच माझं मशीन, माझे तीन मशिनी आणि माझं मशी म्हणजे साहित्य ठेवायचं एक मांडणी आहे, ते पार्लरची खुर्ची आहे आणि आरीवरचं सामान सगळं पार्लरचं वरती सामान आहे. बघा हे कस्टमरचे ब्लाऊज वगैरे आहेत. आणि इथंच मी झुला बनवला आहे, एक झुला ठेवलेला आहे आणि त्या झुल्यावरती साड्या आहेत कस्टमरच्या, त्याच्यामुळं ते खालचं दिसलं नाही. आणि हे जिना आहे वरती जाण्याचा. आणि इथं बघा गॅस आहे खाली माझं. आणि हे छोटंसं किचन, एवढ्यामध्येच माझं सगळं जेवणाचं किचनचं सामान आहे. शिगडी आहे, शिगडीवरती पाणी ठेवलेलं आहे पोरांना. तर बघा अशा पद्धतीनं माझं हे किचन आहे, छोटंसं एकदम गरिबाचं आहे, त्याच्यामुळं समजून घ्या. आणि मला तीन मशीन आहेत, एका मशीनचे पाट आहे तिकडं, म्हणजे दुसऱ्यांच्या इथं ठेवलं, इथं जागा नाही ठेवायला म्हणून त्या खाली ठेवले. शिवण क्लास चालू झालं की नंतर मग ते पाटा बसून घेते. आणि हे बघा मधली बेडरूम आहे, स्टॅप पुढेच एकदम. इकडं मिरर वगैरे आहे, मी जे उलनचं लोकलचं ते बनवते ते ठेवलेले. आणि टी व्ही आहे, परत इथं फ्रीज आहे. माझा फ्रीज इतकं दिवस दिसला नाही, कारण माझा फ्रीज माझ्या आईकडं होता, मी आत्ता आणलेलं आहे फ्रीज. खुर्ची आणि फ्रीजवरतीच देव्हारा आहे. आता तुम्ही म्हणता फ्रीजवरती कसा देव्हारा ठेवला आहे, तर कारण मी मंदिर बनवायला टाकले. एकदा मंदिर आणलं की मग मी भिंतीला मंदिर टा मा लावून तिथं देवं ठेवणार आहे. आणि लगेच फ्रीजच्या साईडला हा बेड आहे. आणि इथं हे वलाने दिसत असन. आणि हे पाऊस पडतो ना, मग ते कपडे सुकत घातलं घालाय मला जागा नाही बाहेर, बाहेर आहे पण पाऊस पडला की आतमध्ये कुठं ठेवायचं, ठेवलं की मग वास येतो कपड्यांचा. त्याच्यामुळं मी मधीच बेडच्या वरती फॅनच्या खाली एक रस्सी बांधून त्याच्यावर कपडे टाकते. आणि इथं माझं कपाट आहे बघा. आणि हे तुम्ही पडदे जे बघत असाल तुम्हाला वाटलं खिडकी आहे, तर खिडकी नाही, ते हे जुनं जे असतं ना मांडणी भिंतीमध्ये ते त्याला मी पडदे लावून ठेवले. माझ्या एक्स्ट्रा होते त्याच्यामुळे मी लावून ठेवले, तर पहिल्याच्या खिडकीचे होते. तर इथं वरती बघा माझे भांडे आहेत सगळे, असं मी मांडून ठेवलेलं आहे सगळं, टिपा वगैरे, डबे पातेले ते. आणि इथं पा अंथरूण पांघरून आहे, टेबल आहे, हे कूलर बंद आहे, कूलर बंद ठेवलं आहे, फक्त उन्हाळ्यामध्ये यूज करते, जागा नाही ठेवायला त्याच्यामुळे त्याला तिथंच ठेवले. आणि माझं छोटंसं बेडरूम आहे.